नमस्कार. आज वैशाख कृष्ण नवमी. आज आपण संत मुक्ताबाईंच्या ताटीचा अभंगमधला एक अभंग पाहणार आहोत. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्व रागे झाले वन्नी संते सुखे व्हावे पाणी. शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्म दोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरादी भावंडात त्यांची एकमेव बहीण मुक्ताबाई ही अत्यंत तेजस्वी होती. तिला लहान वयातच विलक्षण अशी जाण आलेली होती. संत नामदेवांनी निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना नमस्कार केला नाही तेव्हा विजेसारखी ती नामदेवांवर कोसळली. अखंड जयाला देवाचा शेजार, त्याचा अहंकार अजून गेला, हे कच्चे मडके आहे, भाजायला हवे, असे ती नामदेवांना उद्देशून म्हणाली होती. तिच्यामुळे नामदेव विसोबा खेचरांकडे जाऊन त्यांचे शिष्य झाले. तसेच चौदाशे वर्ष जगून योगबळाने अनेक सिद्धी मिळवलेले महायोगी चांगदेव हे तिच्या तेजस्वी फटकाऱ्याने तिचे शिष्य झाले. ज्ञानदेवांचा महिमा ऐकून त्यांना पत्र लिहावे वाटत असताना आरंभ कसा करावा या गोंधळलेल्या स्थितीत त्याने ज्ञानदेवांना कोरेच पत्र पाठवले. चौदाशे वर्ष राहूनही हा कोऱ्या कागदासारखा स्वच्छ व निर्मळ आहे असे ज्ञानेश्वर म्हणत असता या छोट्या बहिणीने कडक टिप्पणी केली. कसला निर्मळ! चौदाशे वर्ष जगून हा चांगदेव कोराच ते कोराच राहिला. चांगदेवाचा अभिमान गळाला आणि तो मुक्ताबाईंना शरण गेला. मुक्ताबाईने त्याला गुरु गृह्य सांगून आत्मपदी चढविले. अध्यात्म योगाचे रहस्य सांगून योग विद्येच्या हडेलहप्पीपासून त्यांना परावृत्त केले. अशी ही अत्यंत तेजस्वी, हुशार, ज्ञानी मुक्ताबाईने आपल्या प्रतिभेने पारमार्थिकतेचे जे उंच उड्डाण घेतले ते पाहून, ते ऐकून बंधुवर श्री ज्ञानेश्वरही स्तिमित झाले असणार. नामदेव चांगदेवाप्रमाणेच ज्ञानदेवांनाही अत्यंत समंजसपणे तिने फटकारलेच आहे. एकदा लोकनिंदा, छळ, कटू शब्दांचा वर्षाव त्यामुळे नाराज होऊन उद्विग्न अवस्थेत ज्ञानेश्वरांनी स्वतःला आपल्या कुटीत कोंडून घेतले आणि दरवाजा लावून घेतला. पाण्याला गेलेली बहीण आली. तिने दाराच्या फटीतून पाहिले, प्रसंग ओळखला आणि दार उघडायला सांगितले. ते दार उघडेनात तेव्हा मुक्ताबाईने बाहेरून अत्यंत मधुर शब्दात ज्ञानेश्वरांना दार उघडायची विनंती केली. तरी त्यांचे नैराश्य आणि उद्विग्नता जाईना. तेव्हा मुक्ताबाई आपल्या भावाची योग्यता जाणून मोठ्या लढीवाळपणाच्या धिटाईने म्हणते, अहो ज्ञानदेवा, आदर्श साधुत्वाची लक्षणे तुम्ही जाणत नाहीत काय?
थोर योगी हा पावन मनाचा असतो आणि तो सामान्य जनांचे अपराध पोटात घालीत असतो. सगळे विश्व जरी शत्रुत्वाच्या आणि क्रोधाच्या जाळाग्नीत पेटले तरी त्या ज्वालांना संत स्वतः पाणी होऊन विझवतात. म्हणजे क्रोधी चिडलेल्या शत्रूला समंजस व्यवहार करून जिंकतात. लोकनिंदेचे जहरी बाण हृदयात घुसून क्लेश होत असले तरी ते लोकनिंदेचे शब्द संतांनी उपदेशाप्रमाणे उपयुक्त मानून झेलावेत. ज्यांनी विश्व हे पट व ब्रह्म हा दोरा मानून एक पारमार्थिक उंची गाठलेली असते त्यांना हे टवाळीचे शब्द लागायला नको आहेत. तेव्हा हे माझ्या प्रिय ज्ञानदेवा, माझ्यावर कृपा करा आणि दार उघडा. रुसवा सोडा. अहो तुम्ही संत आहात आणि दया क्षमा हे तुमचे गुण असायला हवे. तुम्ही विरक्त पुरुष आहात. लोभ अहंता तुमच्या मनाला कसे शिवतील? शुद्ध ज्ञान ज्यांचे मुखी ते इहपरलोकी सुखीच असतात. पण मिथ्या कल्पना कशासाठी? पाण्यातील शेवाळ हाताने दूर सारावे, त्याप्रमाणे कल्पना बाजूला सारा आणि ताटीचे दार उघडा. चिंता क्रोध मागे सारा आणि ताटीचे दार उघडा. शुद्ध भावनेने भक्ती करणाऱ्याला भगवंत दुरावत नाही. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देवतयाला. परब्रह्म श्रेष्ठ आहे, तशीच प्राणीसृष्टीही महान आहे. आपण सारेच मर्मज्ञ, मग रागवणार तरी कोणावर? रागावून तुम्ही जाणार कुठे? जीभ दातांनी चावली, कोणी बत्तीशी पाडली. तेव्हा मन शांत करा आणि लीन करा, नम्र व्हा आणि दार उघडा. शेवटी तुम्ही तरुणी विश्वतारा असे भावाला लोकोद्धार कार्यात प्रोत्साहन देणारी ही बहीण अद्वितीय म्हणावी लागेल. तिचे हे काव्य कर्तृत्व मराठीतील असाधारणतेने फडकत असलेली ही ध्वजाच आहे. नामदेवांच्या शब्दात, संतांचा महिमा कोण जाणे सीमा, शिणला हा ब्रह्म बोलवेना. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.